शहरात प्राणघातक शस्त्र बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी दिल्या होत्या. या सूचनांच्या अनुषंगानं एकोणा एकोणतीस नोव्हेंबर रोजी एकोणतीस ऑक्टोबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचं पथक अंबड पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना गोपनीय माहिती मिळाली की चुंचाळे घरकुल परिसरात तडीपार आरोपी बाळा जा राजगिरे हा धारदार लोखंडी कोयता घेऊन फिरत आहे. सदर माहितीची खात्री करून प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं चुंचाळे घरकुल परिसरात सापळा रचला. बिल्डिंग क्रमांक पंचवीस मागील रस्त्यावर आरोपी वैभव उर्फ बाळा अशोक राजगिरे वय एकवीस, घरकुल योजना, चुंचाळे शिवार, नाशिक हा दिसून आला. त्याला तात्काळ ताब्यात घेतला असता त्याच्याकडून सुमारे पाचशे रुपयांचा धारदार लोखंडी कोयता जप्त करण्यात आला. तडीपार आदेशाचं उल्लंघन करत फिरत असल्यानं आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस तसेच महिला police constable Mumbai police Mumbai police कायदा कलम एकशे पस्तीस व एकशे बेचाळीस प्रमाणे अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस पुढील कारवाईसाठी जप्त मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे व जितेंद्र वजिरे यांनी केली आहे.